प्रिय दर्शकांनो, एकदा देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे परमेश्वरा, मला जाणून घ्यायचे आहे की तुळशीला स्पर्श करून कोणती स्त्री किती मोठे पाप करते आणि कोण कोणत्या स्थितीत स्त्रियांनी तुळशीला हात लावू नयेत. माझा दुसरा प्रश्न आहे की तुळशीची पूजा कोणत्या स्त्री किंवा पुरुषाला करण्यास मनाई आहे? हे स्वामी, कृपया मला सांगा की तुळशीला पाणी घालण्याचे सर्वात महत्त्वाचे नियम कोणते आहेत? मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, आज तुम्ही उत्तम प्रश्न विचारले आहेत. तुळशीला पाणी घालण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमांचे पालन करूनच तुळशीला पाणी द्यावे. जर एखाद्या व्यक्तीने या नियमांचे पालन केले नाही तर तो खूप मोठे पाप करतो. त्या घरातून देवी लक्ष्मी निघून जाते. हे प्रिये, आज मी त्या तीन महिलांबद्दल सांगणार आहे की ज्यांनी तुळशीला जल अर्पण करू नये. या महिलांना तुळशीला जल अर्पण केल्याने कोणतेही शुभ फल मिळत नाही. याउलट तुळशीला जल अर्पण केल्यास मोठे पाप लागते. हे देवी, तुळशीला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला माझी एक भक्त सुनंदाचा प्राचीन इतिहास सांगतो, जो तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ही प्राचीन कथा ऐकणाऱ्या कोणत्याही स्त्रीला शंभर वर्षे तुळशीला जल अर्पण करण्याचे पुण्य प्राप्त होते. जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकतो आणि तिचा प्रचार करतो त्याचे दुःख नष्ट होते आणि त्याचे दारिद्र्य दूर होते. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, ही कथा तुमच्या तोंडून ऐकणे हा माझा मोठा सौभाग्य आहे. कृपया मला ती कथा सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. मित्रांनो, मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला ती कथा सांगू लागतात. तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे, कारण अर्धे मिळालेले ज्ञान घातक ठरू शकते. चला तर मग आम्ही तुम्हाला ती गोष्ट सांगतोच. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, एकेकाळी दक्षिणेकडील देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरीत सुदेव नावाचा युवक ब्राह्मण राहत होता. सुदेव अतिशय हुशार आणि सर्व शास्त्रात पारंगत होता. त्यांनी वेदांचाही अभ्यास केला. त्याच्या गावाजवळ आणखी एक शहर होते. त्या शहरात ध्यान शर्मा नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती, तिचे नाव सुनंदा होते. ध्यान शर्मा यांनी आपल्या मुलीला मोठ्या प्रेमाने वाढवले होते. त्याची मुलगी खूप सुंदर आणि हुशार होती. सुनंदा जेव्हा लग्नासाठी योग्य वयात आली तेव्हा ध्यान शर्माला आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी वाटू लागली. म्हणूनच तो स्वतःच्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, आपली मुलगी आता तरुण झाली आहे, म्हणून आता तिचे लग्न लावून दिले पाहिजे. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या नजरेत एक विद्वान ब्राह्मण आहे, त्याचे नाव सुदेव आहे. मी म्हणते की आपल्या मुलीचे लग्न त्या उत्तम ब्राह्मणाशीच झाले पाहिजे. त्याच्याशी लग्न करून आपली मुलगी सुखी आयुष्य जगेल. तेव्हा ध्यान शर्मा म्हणतात, अरे प्रिये, तू बरोबर म्हणतेस, मीही सुदेवजीबद्दल खूप ऐकलं आहे. आपण आपल्या मुलीचे लग्न त्यांच्याशीच करू.
मी उद्याच आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्यांच्याकडे जाईन. मित्रांनो, त्यानंतर ध्यान शर्मा आपल्या मुलीसाठी लग्नाचा प्रस्ताव घेऊन सुदेवच्या घरी जातो. त्याचवेळी सुदेव घरी आई वडिलांची सेवा करत होता आणि जेव्हा ध्यान शर्मा सुदेवला त्याच्या आई वडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूप आनंद होतो. तो विचार करतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र किती श्रेष्ठ आहे, तो आपल्या मातापित्यांची सेवा मोठ्या आनंदाने करीत आहे. जेव्हा ध्यान शर्माला सुदेवाने दारावर उभे असलेले पाहिले तेव्हा तो त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे विप्रवर, या, तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकतो ते मला सांगा. सुदेवचा आदरातिथ्य पाहून ध्यान शर्मा खूप खुश होतो. तेव्हा तो पाहतो की सुदेवचे घर अतिशय पवित्र आणि शुद्ध आहे. त्यांच्या घरासमोर तुळशीचे रोप असून घरात विष्णूची मूर्ती ठेवली आहे. यामुळे ध्यान शर्मा असा विश्वास करतात की सुदेव आपल्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. तेव्हा ध्यान शर्मा सुदेवाला म्हणतात, हे विप्रवर, आज मी तुमच्याकडे माझ्या मुलीसोबत तुमच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. मला माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा योग्य वर कुठेही सापडणार नाही. हे ऐकून सुदेवचे आई वडीलही खुश होतात आणि सुदेवला लग्नासाठी राजी करतात. मग सुदेवही लग्नासाठी तयार होतो. त्यानंतर लग्नाची वेळ ठरते आणि सुदेव आणि सुनंदा यांचा विवाह एका पवित्र ठिकाणी पार पडतो. सुनंदाचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून सुदेवला खूप आनंद होतो. सुनंदा एक अतिशय सद्गुणी आणि चारित्र्यवान स्त्री होती. लग्नानंतर सुनंदा जेव्हा सुदेवच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवऱ्याची आणि सासूची खूप सेवा करते. तिने आपल्या गोड बोलण्याने आणि कृतीने सर्वांची मने जिंकली. सुनंदाचे सासरचे लोकही तिच्या कामावर खूप समाधानी आहेत. सुनंदा रोज नवऱ्यासमोर उठून घराचे अंगण साफ करायची, मग घराची आतील बाजू साफ करायची आणि आंघोळ करायची. आंघोळ करून ती रोज तुळशीला पाणी द्यायची आणि नंतर पूजेच्या खोलीत जाऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची. नंतर जेवण बनवल्यानंतर त्यामध्ये तुळशीची पाने टाकून ती भगवान विष्णूला अर्पण करायची. त्यानंतर ती आपल्या पतीला जेवण बनवायची आणि नंतर स्वतः ते भोजन करायची. रात्री ती नवऱ्याचे पाय दाबायची आणि तो झोपल्यानंतर झोपायची. सुनंदामध्ये एका भक्त स्त्रीची सर्व वैशिष्ट्ये होती आणि तिने आपल्या पतीला देव मानून त्याची सेवा केली. सुनंदाने आपल्या पतीशिवाय इतर पुरुषांबद्दल कधीही विचार केला नाही. ती सत्यधर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी एक धार्मिक स्त्री होती. तिने कधीही अशुभ काम केलेच नाही. सुनंदाचा असा गुणी आणि साधा स्वभाव पाहून माता लक्ष्मीचीही त्यांच्यावर कृपा झाली. माता लक्ष्मी स्वतः येऊन त्यांच्या घरी राहू लागली. त्यामुळे सुनंदाच्या आयुष्यात सुख समृद्धी आणखीनच वाढली. भगवान shreekrishna म्हणतात, हे देवी सत्यभामा, देवी लक्ष्मी फक्त अशा स्त्रियांवरच आपला आशीर्वाद ठेवते ज्या आपल्या पतीशी एकनिष्ठ असतात आणि ज्या सत्यधर्माचे पालन करतात. एका महान निष्ठावान स्त्रीमध्ये असायला हवी ती सर्व वैशिष्ट्ये सुनंदामध्ये होती. पण पुढे मी तुम्हाला सांगेन की सुनंदाच्या एका चुकीमुळे देवी लक्ष्मीने तिचे घर कसे सोडले.
एके दिवशी सुनंदाचा नवरा अत्यंत खडबडीत जागा झाला आणि सकाळी आंघोळ करून सुनंदाकडे आला आणि त्याने कामभावनेने सुनंदासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे सुनंदा यांचे शरीर अशुद्ध झाले. पण सुनंदाच्या मनावरही वासनेचा प्रभाव होता, त्यामुळेच ती तिची दिनचर्या विसरली होती. पतीसोबत संबंध केल्यानंतर आंघोळ न करताच तिने तुळशीला स्पर्श करून पाणी दिले. त्यामुळे सुनंदाच्या अंगात मोठी आसक्ती आली. तसेच महामोहने तिच्यात प्रवेश केला. सुनंदाच्या सर्व संवेदना स्तब्ध झाल्या. महामोहाने सुनंदाच्या शरीरात प्रवेश करताच देवी लक्ष्मीने सुनंदाच्या घराचा त्याग केला आणि लक्ष्मी तेथून निघून गेली. तेव्हापासून सुनंदाच्या शरीरात असलेल्या प्रचंड आसक्तीने तिला सर्व धार्मिक कार्यांपासून वंचित ठेवले. याचा सुनंदाच्या पतीवर विपरीत परिणाम झाला आणि तोही कामुक होऊन सुनंदासोबत लैंगिक संबंध ठेवू लागला. त्याचेही मन नेहमी वासनेत गुंतलेले होते. त्यानंतर एके दिवशी सुनंदाच्या पतीने सर्व मर्यादांचे उल्लंघन करून सुनंदासोबत तिच्या मासिक पाळीच्या काळातच शारीरिक संबंध ठेवले. त्यामुळे सुनंदाच्या शरीरात राहणाऱ्या ब्रह्मदेवाच्या हत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात शिरले. हे सत्यभामा देवी, जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येते तेव्हा ब्रह्महत्येचे पाप तिच्या शरीरात तीन दिवस राहते. कारण भगवान ब्रह्मदेवाने ब्रह्महत्येचे पाप देवराज इंद्राच्या शरीरातून काढून टाकले आणि त्याला वृक्ष, पाणी, अग्नी आणि अप्सरा स्वीकारण्यास सांगितले होते. तेव्हापासून ब्रह्महत्येचे पाप मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांच्या शरीरात राहते आणि जो पुरुष मासिक पाळीच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्याशी लैंगिक संबंध ठेवतो तर हे पाप त्याच्या शरीरात प्रवेश करते. ब्रह्मदेवाच्या हत्येचे तेच पाप सुनंदाच्या पतीच्या शरीरात शिरले आणि तो जमिनीवर पडले. त्याला लगेचच कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीराचे अवयव जळजळ करू लागले, त्याच्या अंगावर फोड आले आणि तो वेदनेने ओरडू लागला, हाय, मी कोणता गुन्हा केला आहे? मी भयंकर पाप केले आहे. मी सर्व काही माहीत असूनही मोठे पाप केले आहे. आता माझे रक्षण कोण करणार? त्याचवेळी सुनंदाची सासू ताबडतोब त्या ठिकाणी आली आणि त्यांचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त असल्याचे पाहिले. ती रागावली आणि सुनंदाला म्हणाली, तू वेश्या, अरे पापी, तू काय केलेस? तुझ्याच पतीचा धर्म भ्रष्ट केलास. आपल्या पतीची अशी दयनीय अवस्था पाहून सुनंदा घाबरली आणि जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, अहो सासूबाई, मला माफ करा, मी मोठा गुन्हा केला आहे. काम वासनेच्या प्रभावाखाली मी हा गुन्हा केला आहे. तेव्हा सुनंदाच्या सासूबाई म्हणाल्या, अग पापी स्त्री, तू आताच हे घर सोड. तुझ्यासारखी कुत्री या माझ्या घरात राहू नये. तू माझ्या मुलाचे जीवन नरक बनवले आहेस, त्याला पूर्णपणे मारून खाल्लेस. सुनंदा म्हणते, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय मला कोणीही नाही, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. तेव्हा सुनंदाची सासू म्हणते, तू कुठेही जाऊन मरशील, पण आता तू या घरात राहूच शकत नाहीस. असे म्हणत सुनंदाच्या सासूने तिला घरातून हाकलून दिले. त्यानंतर सुनंदा दुःखाने घरातून निघून गेली. त्याला आपल्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला. तिला काय करावे समजत नव्हते. तेव्हा चालता चालता सुनंदा जंगलात जाते. त्याच जंगलात एका भिक्षूचा आश्रम आहे. ती त्या आश्रमात मदत मागायला जाते तेव्हा तिथे कोणीच नसते. सुनंदा त्याच आश्रमात जाऊन बसते आणि ती तिच्या चुकांबद्दल विचार करू लागली. मग काही वेळाने एक ऋषी ज्या आश्रमाचा मालक आहे त्या आश्रमात येतो.
जेव्हा त्या ऋषींनी एका स्त्रीला आपल्या आश्रमात उदास बसलेले पाहिले, तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन त्या स्त्रीजवळ जाऊन विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि या ठिकाणी एकटी का बसली आहेस अन तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? तेव्हा ती स्त्री म्हणते, हे ऋषी, माझे नाव सुनंदा आहे. मी घोर पाप केले आहे, म्हणूनच मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन या ठिकाणी आले आहे. ते ऋषी म्हणतात, हे देवी, काय म्हणतेस? अस काय पाप केलं आहेस? मला सविस्तर सांग, मी तुला काही मदत करू शकलो तर मी नक्की प्रयत्न करेन. सुनंदा म्हणते, हे मुनिवा, मी घोर पाप केले आहे. मासिक पाळीच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध बनवले होते, त्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि तो त्रस्त आहे. तेव्हा ऋषी म्हणतात, कन्या, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही केलेल्या पापांचे प्रायश्चित करा, तुम्ही पापातून मुक्त व्हाल. तुम्ही या आश्रमात बसून भगवान विष्णूची पूजा करा, तुळशीला रोज पाणी द्या आणि गोमातेची सेवा करा. तुमचा नवरा लवकर बरा होईल. त्यानंतर ती सुनंदा त्या आश्रमात राहिली आणि रोज भगवान विष्णूची पूजा करू लागली. रोज आंघोळ करून ती ब्रह्मचर्य पाळून तुळशीला पाणी अर्पण करते आणि त्या तुळशीची पाने टाकून ती भगवान विष्णूला अर्पण करते. मग ती गायींना चारा आणि त्यांची सेवा करते. ती दिवसभर भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर बसते आणि भगवान विष्णूची पूजा करू लागते. अशात एक वर्ष निघून जाते. भगवान विष्णू सुनंदाच्या अखंड भक्ती आणि भक्तीवर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्याच ठिकाणी प्रकट झाले. भगवान विष्णू म्हणतात, हे कन्या, आता नीट ऐका. नकळत तुम्ही पाप एक केले होते, त्यामुळे तुमच्या आत मोठी महामोहची आसक्ती शिरली होती. एके दिवशी तुझ्या पतीशी संभोग केल्यानंतर तू स्नान न करता तुळशीला पाणी दिले होते. जेव्हा पती पत्नी संभोग करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा स्थितीत तुळशीला कधीही हात लावू नये. तुळशी हे लक्ष्मीचे रूप आहे. तुम्ही अशुद्ध अवस्थेत तुळशीला जल अर्पण केले होते, त्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घरातून निघून गेली आणि मग तुमच्या आत मोठी आसक्ती निर्माण झाली. त्याच मोठ्या आसक्तीमुळे तुझ्या आणि तुझ्या पतीमध्ये काम वासनेचा प्रभाव अधिक वाढला आणि मासिक पाळीच्या काळात स्त्रीशी संभोग केल्यामुळे तुमच्या पतीला कुष्ठरोग झाला होता. तेव्हा सुनंदा म्हणते, हे परमेश्वरा, मी नकळत हे मोठे पाप केले होते. आता या पापाचे प्रायश्चित्त काय? भगवान विष्णू म्हणतात, हे सुनंदा, एक वर्ष ब्रह्मचर्य व्रत पाळून तुम्ही या पापाचे प्रायश्चित्त केले आहे, म्हणूनच आता तुम्ही पापमुक्त आहात. सुनंदा म्हणते, हे परमेश्वरा, कृपया मला सांगा, तुळशीला कोणत्या अवस्थेत पाणी घालू नये आणि तुळशीला पाणी घालण्याचे नियम काय आहेत? भगवान विष्णू म्हणतात, हे सुनंदा, आता मी तुळशीला पाणी घालण्याचे नियम सांगतो, तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. हे कन्या, तुळशी ही अतिशय पवित्र वनस्पती आहे. मला ती सर्वात जास्त आवडते, म्हणूनच तिची शुद्धता राखली पाहिजे. या वनस्पतीला अशुद्ध अवस्थेत कधीही स्पर्श करू नये. मासिक पाळी असलेल्या स्त्रीने या वनस्पतीला कधीही स्पर्श करू नये. त्या महिलेच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप होते. अशा वेळी स्त्रीने तुळशीला पाणी देऊ नये. समागमानंतर तुळशीच्या रोपाला कोणत्याही पुरुष किंवा स्त्रीने स्पर्श करू नये किंवा पाणी घालू नये.
जेव्हा स्त्री पुरुष संभोग करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते. अशा स्थितीत तुळशीच्या रोपाला स्पर्श केल्यास दोष येतो. अशा ठिकाणाहून देवी लक्ष्मी निघून जाते. हे कन्या, लग्नानंतर पती सोडून दुसऱ्या पुरुषासोबत राहणाऱ्या स्त्रीनेही तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीची पूजा करण्याचा अधिकार केवळ पतिव्रता स्त्रीलाच आहे. अहो सुनंदा, आता मी तुळशीला पाणी घालण्याबाबतचे महत्त्वाचे नियम सांगितले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा सुनंदा म्हणते, हे भगवान, माझे पती कुष्ठरोगाने ग्रस्त आहेत, कृपया माझ्या पतीला या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे सुनंदा, तू या तुळशीच्या झाडाची वर्षभर पूजा केलीस, ती खूप पवित्र वनस्पती आहे. आता तू त्याची पाने घेऊन तुझ्या पतीला खाऊ घाल, तो रोग आणि पापांपासून मुक्त होईल. असे म्हणत भगवान विष्णू अंतर्धान होतात. हे ऐकून सुनंदाला खूप आनंद होतो आणि भगवान विष्णूंना पुन्हा पुन्हा नमस्कार करून त्यांचे आभार मानते. मग सुनंदा तुळशीच्या रोपातून काही पाने काढते आणि घरी जाऊन तिच्या कुष्ठरोगी पतीला खायला घालते. तुळशीची पाने खाताच तिचा नवरा लगेचच बरा होतो आणि सुनंदाला मिठी मारतो. हा चमत्कार पाहून सुनंदाच्या सासूबाईंनाही खूप आनंद होतो आणि मग ते सर्व आनंदाने जगू लागतात. मित्रांनो, भगवान shreekrishna म्हणतात, हे सत्यभामा, म्हणूनच अशा परिस्थितीत महिलांनी तुळशीला पाणी देऊ नये आणि तुळशीला स्पर्श करू नये, अन्यथा त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागतील, जसे सुनंदाच्या बाबतीत घडले. मित्रांनो, आता आपण तुळशीच्या रोपाशी संबंधित महत्त्वाचे नियम जाणून घेत आहोत. शास्त्रानुसार सोमवार, बुधवार आणि रविवार हे दिवस तुळशीचे रोप लावण्यासाठी खूप शुभ आहेत. परंतु ग्रहणकाळात म्हणजेच सूर्यग्रहण, चंद्रग्रहण इत्यादी काळात तुळशीचे रोप कधीही लावू नये. मातीच्या भांड्यात तुळशीचे रोप लावणे अति चांगले. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एका सुंदर कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळशीचे भांडे नेहमी जमिनीवर किंवा उंच ठिकाणी ठेवावे, परंतु ते कधीही लटकत ठेवू नये. तुळशीच्या रोपासाठी चांगली माती वापरावी. अशुभ ठिकाणची माती कधीही तुळशीच्या भांड्यात टाकू नये. उदाहरणार्थ, तुळशीच्या भांड्यात स्मशानभूमी, नाला किंवा शौचालयाच्या ठिकाणची माती कधीही वापरू नका. ज्या तुळशीची रोज पूजा केली जाते ती कधीही जमिनीत लावू नये. जमिनीत लावल्याने तुळशीचे रोप अपवित्र होते आणि त्याचवेळी त्याचा आकारही खूप मोठा होतो. त्यामुळे त्याची पूजा करण्यात अडचण येते आणि लोक त्याच्या फांद्या तोडायला लागतात. याशिवाय काळजी न घेतल्यास जनावरे इजा करू शकतात. तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा उत्तम मानली जाते. यामध्ये ईशान्य दिशा अतिशय शुभ आहे. या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने घरातील वातावरण सकारात्मक होते आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. अंगणात तुळशीचे रोप लावल्यास ते खूप शुभ असते. तुळशीचे रोप कधीही आग्नेय दिशेला लावू नये. ही आग्नेय दिशा आहे. या दिशेला तुळशीचे रोप ठेवल्यास ते लवकर सुकायला लागते. तुळशीचे रोप कधीही अंधारात ठेवू नये. संध्याकाळी त्याच्याजवळ दिवा लावावा. याशिवाय तुळशीच्या रोपाला चुनरी म्हणजेच ओढणी नक्कीच बांधावी. तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण मानले जाते. तुळशीच्या रोपाला हिरवी बांगडी, लाल किंवा पांढरा धागा जरूर बांधावा, पण तुळशीला कधीही अंधारात ठेवू नये.
तुळशीची पाने तोडताना चाकू इत्यादीची धार लक्षात ठेवा. जुनी वाळलेली तुळशीची पाने कधीही फेकून देऊ नयेत. मातीत गाडून टाका, पण नाल्यात किंवा कचरा कुंडीत फेकू नका. रविवारी तुळशीला पाणी घालू नये. या दिवशी पानेही तोडू नयेत. तुळशीला पाणी देण्यासाठी फक्त शुद्ध पाणी वापरावे. तुळशीला घाणेरडे, खोटे पाणी कधीही अर्पण करू नये. तुळशीचे रोप चुकूनही घाणेरड्या जागी लावू नये. अनेक वेळा स्त्रिया अशुद्ध ठिकाणी तुळशीचे रोप लावतात. उदाहरणार्थ, तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा भांडी किंवा कपडे धुतलेल्या ठिकाणी लावू नये. यातून काय होते? तुळशीच्या रोपावर घाण पाणी येते. हे अत्यंत अशुभ मानले जाते. तुळशीत घाण पाणी पडल्याने तुळशी अशुद्ध होते. तुळशीला अंघोळ केल्याशिवाय पाणी घालू नये. तुळशीला पाणी देणाऱ्या कोणत्याही स्त्रीने स्नान करून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला पाणी द्यावे. तेव्हाच तुळशी माता हे पाणी स्वीकारते. जे अविवाहित आहेत किंवा त्यांना पती नाही त्यांनी सिंदूर लावण्याची गरज नाही. लक्षात ठेवा की तुळशीचे रोप कधीही सुकू नये, यामुळे अशुभ चिन्हे येतात. तुळशीचे रोप सुकल्यावर घरात नकारात्मक ऊर्जा राहत असल्याचे समजावे. म्हणूनच वास्तूचे उपाय ताबडतोब करावेत. गुरुवारी तुळशीच्या रोपामध्ये कच्चे दूध टाकल्याने देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि घरातून दुःख, दारिद्र्य, अशांतता दूर होतात. गुरुवारी केळीच्या रोपासोबत तुळशीचीही पूजा करावी, यामुळे अपार संपत्ती मिळते जी कधीही खर्च होत नाही. केळीमध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते, त्यामुळे गुरुवारी त्यांची पूजा करावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशी आध्यात्मिक माहिती मिळू शकेल. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया नवीन कथासोबत. जय श्री कृष्ण.